रुपाली चाकणकरांवर खरंच गुन्हा दाखल झाला का? नेमकं कारण काय? याबाबतची आत्ताची सर्वात महत्त्वाची अपडेट. एकीकडं लोकसभा निवडणुकींचं तिसऱ्या टप्प्यातलं मतदान होत असतानाच राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे अशी बातमी समजतेय. नेमक्या काय रुपाली चाकणकरांच्या अडचणी आहेत, नेमकं कारण काय गुन्हा दाखल व्हायचं? बारामती लोकसभा मतदारसंघ देशाच्या नकाशावर आला. या मतदारसंघात आज सकाळपासून मोठमोठ्या घडामोडी घडल्या. अजित पवार यांचा मेरे पास माँ है हा डायलॉग गाजला, तर सुप्रिया सुळे थेट अजित पवारांच्याच घरी पोहोचल्या. राजकीय वातावरण अशा प्रकारे ढवळून निघत असताना आता अजून एक धक्कादायक प्रकार आलाय, तो समोर आलाय आणि राज्यात सह देशात खळबळ उडाली आहे. राज्य महिला आयोगाच्या खुद्द अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी ईव्हीएम मशीनची पूजा केल्याने नवा वाद ओढावून घेतलाय. नेमकं काय घडलं याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news, मी शर्वरी. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या खडकवासला परिसरातील एका मतदान केंद्रावर पोहोचल्या. मतदान सुरू होण्यापूर्वी त्या औक्षण करण्याचे ताट घेऊन मतदान केंद्रात दाखल झाल्या. त्यांनी ताटात दिवा पण ठेवला होता. त्यानंतर त्यांनी मतदार केंद्रातील ईव्हीएम मशीनची पूजा केली. आता त्यांनी ईव्हीएम मातेकडं काय मागितलं असेल हे वेगळं सांगायची गरज नाही. मतदानासाठी चाकणकर या ताट आणि दिवा कशाला घेऊन आले असतील असा प्रश्न उपस्थित सर्वांनाच पडलाय. मतदान केंद्रावरील अधिकारी पण चक्रावले, पण चाकणकरांनी ईव्हीएमचीच पूजा करता अधिकारी देखील चक्क झाले. अचानक घडलेल्या या प्रकारानं भांबावले. अशा प्रकारे मतदान केंद्रात जाऊन पूजा करणं हे निवडणूक आयोगाच्या नियमात बसत नसल्यानं अधिकाऱ्यानेच या प्रकरणी तक्रार दिली. ईव्हीएम मशीनची पूजा केल्याप्रकरणी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या विरोधात पुणे पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला. पुण्यातील सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये रुपाली चाकणकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची बातमी समजतीये. या सर्व प्रकाराशी सोशल मीडियावर एकच चर्चा रंगली आहे. ईव्हीएम मशीनची पूजा करतानाचा रुपाली चाकणकर यांचा फोटो राज्यभर व्हायरल झालाय. त्यावरून समाज माध्यमांवर उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. तिसऱ्या टप्प्यात अजितदादांचा डायलॉग, सुप्रिया सुळे यांचे अजितदादांच्या घरी जाणं आणि राष्ट्रवादीचे अजित गटाच्या नेत्या अजितदादा पवार गटाच्या नेत्या रुपाली चाकणकर यांची ईव्हीएम पूजा करणं यांनी सोशल मीडियावरती आज तिसऱ्या टप्प्याच्या मतदाना दिवशी सात तारखेला चांगलाच धुमाकूळ घातलाय. तर काहींनी या प्रकारावरती नाक मुरडलंय. एकूणच आता पुढं काय घडणार हे मात्र सगळेच जाणू इच्छितात. तुम्हाला ही जाणायचं असेल तर सगळ्यात पहिला मोबाईल उचला आणि सबस्क्राईब करा. यूट्यूबवर जाऊन Tee Cha Jaagar news, फेसबुकवर शर्वरी पवार फॉलो करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामवर शर्वरी पवार ऑफिशियल याला देखील फॉलो करायला विसरू नका. नमस्कार, मी शर्वरी.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.